नमस्कार, मी विवेक शिंदे. आज आपणा सर्वांना ई टेंडरिंगबद्दल किंवा टेंडर कसे भरायचे, कोणत्या प्रकारे टेंडर भरायचे, टेंडरचे प्रकार कसे असतात, टेंडरचे किती पोर्टल आहेत, भारतात जे प्रत्येक प्रशासकीय विभागामध्ये टेंडरिंगचं काम चालतं ते कशा प्रकारे चालतं, या सर्वांची एक थोडक्यात माहिती देणार आहे. आता टेंडरिंगसाठी मित्रांनो, जे पोर्टल शासनाने सेट केलेले आहेत किंवा जे प्रोफाईल तयार केलेलं आहेत किंवा जे शासन निर्णय आहेत, जसं 1 डिसेंबर 2016चा शासन निर्णय, त्याप्रमाणे जे महाराष्ट्रात ई टेंडरिंगचं परचेस प्रक्रियेचं काम चालतं, त्या शासन निर्णयाचा आधार घेऊन, जे ऑनलाईन पोर्टल आहेत त्यांचा आधार घेऊन, जो काही माझा एक 12 वर्षांचा एक्सपिरियन्स आहे तो मी तुम्हाला एक थोडक्यात शेअर करणार. टेंडरिंगमध्ये मित्रांनो, एक तीन चार प्रकारचे टेंडरिंगचे पार्ट पडतात. सगळ्यात महत्त्वाचं आहे ऑनलाईन टेंडरिंग, दुसरं ऑफलाईन टेंडरिंग, कोटेशन टेंडरिंग आहे, इस्टिमेट कॉस्ट टेंडरिंग आहे. त्याच्यानंतर सिव्हिलचे जे टेंडर होतात त्याच्यात B1, B2, others, online civil अशा प्रकारचे टेंडरिंग आहेत. नॉर्मल टेंडरिंग पण आहेत. आता हे खूप असे प्रकार आहेत. पूर्ण भारतात जर तुम्ही बघितलं का 232 प्लस पोर्टल आहेत आणि टेंडरिंगचे असंख्य प्रकार पडतात. त्यामध्ये मोस्टली सगळ्यात महत्त्वाचं नॉर्मल टेंडर, इम्पॅनलमेंट टेंडर आणि रेट कॉन्ट्रॅक्ट टेंडर, हे तीन प्रकार जे आहेत त्या तीन प्रकारावरती टेंडरिंगचं काम चालतं. आता कोणतीही टेंडरिंग करताना आपल्याला सर्वात महत्त्वाचं टेंडरबद्दल नॉलेज असणं आवश्यक आहे. टेंडर कोणत्या पोर्टलवरती येणार, ते आपण कसं बघणार, त्याच्यासाठी डॉक्युमेंट्स काय काय पाहिजेत, टेंडर कशा प्रकारे पार्टिसिपेट करणार, टेंडर पार्टिसिपेट करताना कोणतं पोर्टल रजिस्ट्रेशन केलं पाहिजे, रजिस्ट्रेशन करण्यासाठी काय काय प्रोसिजर आहेत, त्यासाठी डिजिटल सिग्नेचर कशा प्रकारे काढली पाहिजे, डिजिटल सिग्नेचर कोणती काढली पाहिजे, या सर्वांची जी माहिती आहे ती सर्वच्या सर्व माहिती आम्ही या कोर्समध्ये देतो.
पोर्टल नंतर, डिजिटल सिग्नेचर नंतर तुमचा सर्वात महत्त्वाचा आहे टेंडरिंगचे डॉक्युमेंट्स. का कोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स तुम्ही कॅरी केले पाहिजेत, रजिस्ट्रेशन केले पाहिजेत. शॉप ॲक्ट असेल, MSME असेल, उद्यम रजिस्ट्रेशन असेल, ट्रेडमार्क असेल, NSIC असेल, ISO असेल, ITR balance sheet असेल, ॲन्युअल टर्नओव्हर असेल, खूप डॉक्युमेंट्स आहेत. प्रत्येक टेंडरच्या रिक्वायरमेंटनुसार, डिपार्टमेंटनुसार डॉक्युमेंट्स हे कमी जास्त होत असतात. पण त्यामध्ये आपल्याला जे टेंडर भरायचे आहे त्या टेंडर संदर्भातले अचूक डॉक्युमेंट्स कोणते आहेत, योग्य पोर्टल कोणता आहे, त्याला कोणत्या प्रकारची DSC register झाली पाहिजे, त्या टेंडरचा BOQ setup कसा आहे आणि ऑनलाईन टेंडर आपण कसे भरणार, या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला या कोर्समध्ये शिकवतो. त्यानंतर पोर्टल रजिस्ट्रेशन करताना किंवा ऑनलाईन टेंडर भरताना जो सेटअप असतो, आपला सिस्टम सेटअप, तो कशा प्रकारे करावा लागेल, त्याच्यासाठी कोणते कोणते अपडेटेड व्हर्जन आपल्याला इन्स्टॉल करावे लागतात, सर्व झाल्यानंतर प्रॉपर वेने मीन्स टेंडर सर्च करणे, टेंडरचे डॉक्युमेंट्स बघणे, डॉक्युमेंट्स प्रिपेअर करणे, BOQ set करणे, त्याला हॅशटॅग करणे, ऑनलाईन टेंडरचं टेक्निकल बीड आणि फायनान्शियल बीड सबमिट करणे आणि पुढे जाऊन टेंडर फ्रीज करणे, हा जो सर्व एक कालावधी आहे, वेळ आहे, तर तो पूर्णपणे कशा प्रकारे तुमचा कमी होणार आणि तुम्ही अचूकरित्या टेंडर कसे भरू शकाल, कोणाचीही हेल्प न घेता स्वतःचे टेंडर स्वतःच कसे भरू शकाल, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या कोर्समध्ये दिली जाणार आहे. जवळपास एक 12 वर्षांपासून या क्षेत्रामध्ये मी काम करतो. तुम्ही जर बघितलं तर हे प्रशिक्षण सहजासहजी कुठेही उपलब्ध होत नाही. विवेकराज सर्व्हिसेसने उद्योजक घडविण्याचे जे प्रण हातामध्ये घेतलेलं आहेत आणि त्यानुसारच त्यामध्ये तुम्हाला ई टेंडर करण्याचे संपूर्ण नॉलेज मिळते आणि हमखास मी तुम्हाला शाश्वती देईल का तुम्ही एकदा संपूर्ण कोर्स केल्यानंतर स्वतःचे टेंडर स्वतः भरू शकता. तुम्हाला कोणाचीही टेंडर भरण्यासाठी मदत घेण्याची आवश्यकता नाही. तरी सर्वांनी या कोर्सला नक्कीच जॉईन व्हावे. कोर्स दोन्ही स्वरूपात अवेलेबल आहेत, ऑनलाईन पण आहे आणि फिजिकल पण आहेत. तरी सर्वांनी टेंडरिंगच्या कोर्सला जॉईन व्हावे. Thank you.